स्वप्ने तीच असतात
एक दोन तीन.
दादा उठा.
जी उघड्या डोळ्यांनी बघितली जातात.
उठा.
नाही, झोपू दे ना बाळा.
हॉस्टेल सुरू झालं आहे, तुम्हाला अभ्यास करायचा आहे कुठं?
काय हॉस्टेल सुरू झाला?
हो.
इथं गरिबी अडचण पडते, अभ्यास करायला अडचण पडते, मग हॉस्टेलला जावं लागेल मला.
यावा.
थांब जरा, मी आलो, कपडे बिपडे भरून घेतो. बाळा ठीक आहे, मी आंघोळीला वगैरे, आंघोळ वगैरे झाली माझी, मी जातो हॉस्टेलला.
हो.
हा का? आई वगैरे उठलेले आहे का?
हो, उठून गेले.
आणि पप्पा
झोपले.
काय? पप्पांना किती सांगायचं दारू नाही प्यायचे, दारू नाही प्यायचे, तरी ऐकायला तयार नाही पप्पा बी. म्हणून मला टेन्शन येऊन पडते, म्हणून मी घरी जास्त वेळ राहत नाही. पप्पांना सांग दारू कमी प्या. हे माझं I S बनायचं जे स्वप्न आहे त्याच्या पुढे मी चाललो आहे. पप्पांना जरा सांगा दारू बीर बंद करायला, बरं का? मी जातो, तू पण जास्त मोबाईल वगैरे बघायचा नाही, हा का?
हो.
चांगल्या प्रकारे अभ्यास कर. मी येतो जरा, बरं का? पप्पांना खरं सांग बाळा, दारू नको पिजा, टेन्शन येऊन लागते, बरं का? येतो मी. बाळा खरं सांगतो तुला, चांगला अभ्यास करायचा बरं. पप्पा कुठं ना पप्पा, मी हॉस्टेलला चाललो पप्पा.
हा. जा ना बेटा.
पप्पा मला पैसे द्या ना पप्पा.
आईकडून मागून घेत रे यार.
आईकडे का असणार का? तुम्हाला काय सांगू, आईकडे कुठून असणार पैसे?
आईकडे पैसे दिलेले आहेत ना, ते पैसे घेऊन घे जा तू.
तुम्हाला किती सांगितलं घरी अभ्यास करायला म्हणून होतच नाही मला. तुम्हाला कमी दारू प्यायची, दारू पिऊ नका पिऊ नका सांगतो तर तुम्ही ऐकायला तयार नाही पप्पा.
म्हणजे काय आता काय करू, आईकडून पैसे मागून दे तुला.
आता आपले खूप वाईट दिवस चालू आहे, परंतु मला खूप खूप मोठं नाव.
आपला गरीब परिस्थिती आहे, मग आपण काय करू? तुला किती शिकवू, शाळेमध्ये पाठवू का पैसे कमवू का काय करू? शेतामध्ये पण काय कमवत नाही ना काय नाही, पण आपण काय करणार आहेत?
अं, ते बी बरोबर आहे पप्पा, पण मला ना माहिती आहे का, तुम तुमची बी खूप चिंता आहे पप्पा.
हम्म,
माझे खूप मोठं स्वप्न आहे आणि जेव्हा मी गावात फिरतो लोक सगळे म्हणतात की तुझ्या दा बाबा दारुडे आहे, काही कमवत नाही, असं तसं म्हणत असतात.
हम्म,
पप्पा जरा पिऊ नका, मला लाज वाटते हो.
हम्म.
घरी मला वाटत नाही, अभ्यासच होत नाही.
आता पिणार नाही मी, आणि तुझ्यासाठी मी काय पण करेल, तुला नोकरीवर लागवेल.
आणि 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 हा आपला बाळा बी दहावीला आहे, जरा यांच्याकडेही लक्ष द्या.
याचं पण लक्ष राहील.
मम्मी जेव्हापासून सोडून गेली तेव्हापासून नुसतं टेन्शन टेन्शन येऊन पडलेलं. पप्पा नुसतं मला ना किधर येऊन हो- गेलेला आहे.
नको नको, मला काय नको.
तुला शिकवेल.
बरं पप्पा, जरा मी मग निघतो, हॉस्टेलला जायचं आहे.
हम्म. हम्म.
काळजी घ्या पप्पा, आणि या बाळाकडे या बाळाकडे जरा लक्ष ठेवा बरं का.
हो, आईकडे पैसे मागून दे तुला तर चाल.
हो पप्पा, आईकडं पैसे.
हा
आई, मी हॉस्टेलला चाललो, पैसे.
मग पैसे दे तिला. तो हॉस्टेलमध्ये जायला मग शिवम बी हा मोठं तो हॉस्टेलमध्ये जायला मग.
माझी हॉस्टेल चालू झालं आहे आई, मी जातो.
हा, हॉस्टेलमध्ये जायला ना तो तिला दे, तिला पैसे दे.
हा का? आणि पैसे द्या मला, पैसे आहे का? पप्पा मला अजून पाहिजे ना, मला येण्या जाण्यासाठी काय आहे का?
एवढेच आहेत का आहे मामाजी? एवढेच आहेत तर.
ती आपली ती सायकल घेऊन जातो, ती आपल्याला कामात पडेल.
हा चालेल, ती सायकल आहे ती शिवमची सायकल घेऊन जा देऊ.
हा का? हा हो, आलो आई, बरं का?
हा.
आलो पप्पा, आलो बरं का?
हं.
चल बाळा, आलो मी, आलो बरं का?
हो. ए दादा, हॉस्टेलला चालले रे.
बरं पप्पा, आलो बरं का?
हो, आईला बोलाव रे. आता सायकल घेऊन जा, काय करतो.
काय करावं लागेल पप्पा, जावं तर लागणारच.
हम्म. आपली गरीब परिस्थिती आहे.
हो, मी एक दिवशी नक्की तुमचं नाव रोशन करेल पप्पा, पण तुम्ही इतकंच की तुम्ही काळजी घ्या बरं.
हम्म. हो.
बाळा इकडे ये.
सोनी भाई, दादा भेटू.
पुन्हा एकदा सांगतो, पप्पांकडे लक्ष द्यायचं, यांना दारू वगैरे नाही पिऊ द्यायची. हा, यांच्याकडे काळजी घेणारा तूच आहे.
हॉस्टेलला जात आहे दादा.
ती आपली आजी तर बिचारी म्हातारी आहे, आपली आई पण नाही आहे.
हम्म.
आपला आधारस्तंभ म्हणून पप्पाच आहे, घराची सावली हेच आहे. यांच्याकडे चांगल्या प्रकारे लक्ष द्या बरं. हा काय?
दादा दादा आता हॉस्टेलला जात आहे, तिकडे राहणार.
चला आलो पप्पा.
हो हो.
टाटा.
शून्यातून सुरुवात करणाऱ्याला हरण्याची भीती नसते.
तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार.
देवा बाळा, तू प्रत्येक काम करत असताना विजय हो. तू हार मानू नकोस. विजय भव.
स्वतःला जाणीव झाल्याशिवाय खरा संघर्ष सुरू होत नाही. या जगामध्ये दुसऱ्यांपेक्षा वेगळं चमकायचं असेल तर वेगळं काहीतरी करावं लागत असतं. एखादं काम करत असताना जर का तुला वाटलं तुला आळस येतोय, तर नेहमी लक्षात ठेवायचं, कामात आनंद निर्माण केला की त्याचं ओझं वाटत नाही. विश्वास म्हणजे जगण्याची शक्ती असते. जीवनामध्ये आपले पाय मागे खेचले जात असतील तर त्याचा दोष आपण स्वतः द्यायचा नसतो. आपलं भविष्य बदलू शकत नसेल तर आपल्या सवयी बदलायच्या असतात आणि सवयी बदलल्याने भविष्य नक्कीच बदलत असते. नेहमी सकारात्मक विचार करत राहा. कठोर परिश्रमाशिवाय या जगात कोणतीही मौल्यवान गोष्ट साध्य होत नाही.
Three year later.
पप्पा,
आला?
पप्पा, पप्पा,
अरे यार. ओ.
पप्पा, मी पास होऊन गेलो पप्पा, चांगल्या मार्काने पास झालो.
ओके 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 मेरे pass.
I S झालो पप्पा, I S झालो. आपलं स्वप्न पूर्ण झालं.
ओके. दारू सोडली आहे तुझ्यासाठी प्रभू.
बघा पप्पा, एकदम तुम्ही जसं स्वप्न पाहिलं सगळ्यात तसंच मी पूर्ण केलं तुमच्यासाठी.
असं का?
हो हो.
हो. चल ग, आई पण आहे घरी, चाल.
आई आहे का? आई आहे का? आई आहे का?
हो, आई पण आहे सर्व.
आई, आई,
समूह पास गए.
आई, मी चांगल्या मार्काने पास झालो आई तुमच्या आशीर्वादाने. आपलं स्वप्न पूर्ण केलं. हे बघा, टाईट कपड्यात आलो आहे. आजपासून आपल्या सुखाचे दिवस येतील आई.
देवाने चाल.